काय या- काय या गाया रोग बसला यांच्यावर रोज नुसतं घाण करतात. सासू एक तराची नाही गाय एक तराची आहेत.
तशी काय बघते का माझ्याकडे रागानं मारक्या म्हशी सारखी?
आता रागाने बघितलंय तुम्हाला काय सोनं लागले का
आता तो नाक डोळा मोडून बघितलं की ग माझ्याकडे.
काय?
असं नाक डोळा मोडून फिंजारून बघतीस तोंड.
आता सर्दी झाली मला, सर्दी बी आता सगळं तुम्हाला विचारून करायचं म्हणजे लय नवल झालं.
असं विचारून नाही, पण तुम्ही लगेच पाहिलं ना तुला मी आले की इथं बसले, आता मी सकाळपासून खुरपायला गेले आणि येऊन टेकले कीच लगेच तू नाक डोळं मोडलं, इकडं तिकडं तोंड वाकडं करती.
काहीतरी आता उगाचच तुम्ही उगाच बोलत असता हो. नाहीतर भांडणच करायचं का तुम्हाला?
मला नाही बाय भांडण करायचं, तुझं बघितलं का तू कसं करतीस ती?
आता काय झालं?
काय झालं म्हणजे आता तू आल्यापासून मला मला काय एवढं कळत नाही का?
काय कळत नाही का मला एवढं कळत नाही का?
हा आम्ही काय म्हातारी अशी ह्यानी झालंय काय, उन्हाने झाले काय, काहीतरी वयाने झाले ना.
आता तुम्हालाच माहिती तुम्ही कशा म्हाताऱ्या झाल्यात. हा उगाचच नाही तरी तरीच म्हणलं.
नाहीतर एक बाई तू काय अं, माझ्या तोंडाला काजल लागू नको तुपलं काय असन ती काम करून घे आणि बघ काय असन ती. अं, काय असन जा मग घे.
मला पण नाही टाइम कुणाच्या तोंडाला लागाय हं.
सकाळपासून शे गुरांचं शेण नाही झालं अजून काढायचं
काय झालं
हं? कुठं काय झालं?
नाही, तोंड कोणी एवढं वाकडं केलंस?
आता बरं वाटत असं नाही का, हाय ना?
काय झाले?
काय झालं काय झालं दिसत नाही का डोळ्यात काय गेलं?
हे होय.
हा मग काय निस बायकोनी माहेरी जायला चांगला पंजाबी ड्रेस घातला होता मी, तेव्हा नुसता म्हणलं लगेच काढून टाक का तर नाही आमच्या घरात नाही असं जमत तसं नाही जमत, आणि आता आईने गाऊन घातलेला जमतो का?
काय म्हणती रे? आ, तरी म्हणलं तुझं का तोंड फुगलंय आणि का नाक डोळे मुडती आणि सारखी असं वाकडं तिकडं तिकडं काय भानगड मला तीच कळाना. आणि एवढा मोठा पाय घेऊन खुरपी ते इथं बसते तवा नाही म्हणित, परत साडी ही झाली की म्हणती अगो बाय मग काय साड्या खराब करीत आणि एवढ्या साड्या काष्ट्याच्या नऊवारी घालायच्या आणि मग ते हे करायचं.
त्या बी मलाच धुवायला लागतात म्हणून.
मग मग आ-
मला कळ लागते ना म्हणूनच बोलते.
आ, मग तुला कुणकुणच नाही पटत मग कसं करायचं?
हा कुणकुणच नाही पट आ तुम्हाला
तुम्ही कसं वागले तरी चालतंय.
पण गाव तिला काय व्हायलंय?
काय घालू दे ना मग बायकोनी घातल्यावर काय होतंय? बायकोनी फक्त स- पंजाबी ड्रेस घातला होता म्हणते मी.
आय तुला तरी कशाला पाहिजे एवढं म्हातारपण?
कुठं गाऊन आणि का
अरे बस सुनील माझा पाय बघितला ना तू मग मग ती साड्याला बी तशीच करती. आणि नुसतं कारण पाहिजे तिला म्हणजे कारणच पाहिजे थोडस बी.
मला मला नाही तुम्हाला कारण पाय निमताला कारण काय तर पाय दुखायला लागला म्हणून घातली गाऊन.
हा मग मग तू म्हणायचं ना गावात नका घालू मी जाते करीते रानातलं बी काम.
मी कशाला? बाय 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 मग मी मी म्हणलं तर लय झालं मग तर अख्ख्या गावात बुवा भाटा सून अशीच आणि सून तशीच म्हणून.
अगं तुला कोणचंच पटत नाही तू कसं राहिली ना तरी आम्ही सैन करून घ्यायचं पण तुला नाही सैन होत.
काय सहन के मी तशी राहतच नाही सहन करण्यासारखी तुम्हाला. हा माया मर्जीनीच राहते म्हणून तुम्ही बी आहेत नाहीतर
तू तुझ्या मर्जीने जातो तू काम बघ तिला काही करतो का तिच्या नादाला लागते सारखं तू
का म्हणून म्हणजे असं बरी आहे आ- आईने काही केलं तरी जमत बायकोनी नुसता ड्रेस घातला तर तुम्हाला जमत नाही हे असं बरं चालून घेईन मी.
हा ते तिनं मग आता नाही तर का मेल्यावर करायचं का पुन्हा काय?
हा. आणि मग मी बी आता नाही तर काय म्हातारपणाला करायचं का हा
हा, पोरी सोरी नसतात ना उठत असतात गावातले लोक येड्यानं काही करू ना
कसं नाव ठेवत्यान बरं पोरी सुरीला आणि म्हाताऱ्या बायला लय चांगलं म्हणत्यान का?
आ- अरे हे पुरीच सारखं भांडायचंच मला काही कळत नाही बाबा सारखं भांडण काढीते आता.
न मला पिसाळ कुत्रच चावलंय म्हणून मला भांडण केल्याशिवाय जमतच नाही.
आता आम्हाला नाही माहित तुला पिसाळ कुत्र चावतं का चांगलं चावतं का तुझ्या डोक्यातच काय मुंग्या खाल्लेल्या आहेत लहानपणी म्हणून तुला सारखं भांडण भांडण लागत चलत.
काय नाही भांडण भांडण हा मग सून म्हणलं की येगळं हा आणि आई म्हणली की येगळं.
अगं तुझ्या असल्या कारखान्यात सुद्धा आईची तब्येत तशी झाली ना.
अग बाय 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 बायकोकडे बघितलं का कधी तोंड बघा जरा नीट काय बोलत आहे.
आता तरी चांगली झालीस तू आ, काय करून आणली तर लोक मला म्हणायचे काय करून आणलं ही नुसतं गोर कातड बघून आणलं आणि ती वाळून वटून गेलंय काय असलं.
अहो तुमच्याजवळ रोजच मला सोन्याचा घास आहे ना रोजच पाच पकवान खायला घालताय मला तुम्ही.
हिला कुठलं कमी गेलं की एवढी असं करते
काय माहिती
हा?
काय
बाबा.
रोज सकाळी उठल्यापासून ती झोपेपर्यंत नुसतं काम करू करू मरायला लागले हा ते नाहीत म्हणत खाल्लेलं आणि तब्येत झालेले लय तुम्हाला दिसत काम केलेलं नाहीत म्हणत बाया सकाळपासून रात्रीपर्यंत
आता मग काम
मग आत- आ का आता काय करू आपण एक डफडं घेऊ आणि सगळ्या गावात डम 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 दौंडीत पिटीते मी माझी सून लय काम करती माझी सून लय काम करती माझी सून असं करीत हिंडते म्हणजे मग बरं वाटन.
काम करते बाया. करा. करा म्हणजे गाववाल्यांना वाटन तरी खरं नाहीतरी आपल्याला पहिल्यापासून नुसतं डंका वाजवायची सवय आहे कोणत्या पण गोष्टीला मग ह्याला वाजवलं तर काय वाईट होईल.
हा मग आता हा, ब- आता कोण कसं सांगायचं तुला? कसं हा.
कसं सांगायचं कधी नीट गोडीने सांगितलं तुम्हाला नुसतं तिथून थोडं तुमच्याकडे बघितलं नाही तरच म्हणायला लागल्या काय ग माझ्याकडे नाक तोंड वाकडे गेलं आता
कमन का तसं
आता अरे हो, मी तिकडनं आले बाबा खुरपू ताण लागली पाणी नाही मी सकाळी गेले नाश्ता करून आणि आता आले म्हणलं आता येईन बा एखादा तांब्या फिंब्या तरी घेऊन येईन
सर्दी झाली. मग हाताने घेतलं असतं तर?
हम्म.
मग मग ताण लागली म्हणून आले कना कना आले की
कमन का तसं
आता मला सर्दी झाली होती मुद्दाम नाही केलं उगाच भांडणाला नुसतं त्यांना कारण पाहिजे भांडणाला दुसरं काय नाही हम्म.
आणि तिथं बसले मग सर्दी झाल्यावर माणूस अं, आम- काय झालं तिला सर्दी झाली ना तर दवाखान्यात नी गोळ्या आण.
अगं पण तिनं मला म्हणावं ना मला दवाखान्यात जायचंय काय?
तसं म्हणाव ना मग तसं म्हणावं म्हणते ग- दवाखान्यात जा बाई काय झालंय काय नाही का ग अशी करते विचारायची नाही पद्धत हा पण मला तोंडच वाकडं केलं.
अगं आम्हाला विचारायचीच पद्धत नाही म्हणून तर तू अजिबात माहेरात ग- थांबतीस तू गेला माहेराला लावली तर आठ आठ दिवस चार चार दिवस रा म्हणलं तरी दुसऱ्या दिवशी पळती इकडं.
मग काय झालं? हा वर्षात दोन वर्षांनी पाठवसान मग काय झालं आठ दहा दिवस राहिले एक दिवस तर.
दुसऱ्या दिवशी तर निघाली माघारी मग तिथं सासरी इथं तुला त्रास असल्यावर इथं कशी काय राहती ग तू?
कशी काय राहते म्हणजे आता राहायचं का काढावं लागतं ना दिवस कसं तरी नाही तर लोक माझ्या तोंडात शेण घालत्यान
हम्म हा.
काय हिला कुठल्या गोष्टी
हा बळच बळच काढावे लागते दिवस आता काय
आता बघ ना.
कोणत्या गोष्टी दुःख आहे मला तर काय कळच ना बाबा.
ना काय करायचं आता तुझ्या म- हिशोबाने जसं रानात आ- जसं करून आणली तशी आहे का तू एक दिवस रानात बी नाही आणि घरचं काम केलं की मी लय काम करते ही करते ती करते मग कोण करणार
करतानाच म्हणलं होतं आधी तुम्हाला मला रानातली कामं येत नाही तर माझ्या आईबापाने मला कधी रानात कामाला पाठवलं बी नाही त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही आणि करणार पण नाही.
अगं मग रानात तर नेली बी नाही तुला पण तू घरच्या कामाला बी तशी करते ना
मग कशाला म्हणता कशाला म्हणता आता बोलून तर दाखवलं ना रानात येते का म्हणून काय गरज चालली माझी रानात यायची हा
आ आणि नाही लावलं तरी ह्या
काय असं म्हणलं तर
या
उरफाट भांडा नाही हिचं सारखं
काय नाही उरपाट बांधत
ते बी जाऊन पण
सारखी.
एवढा मोठा हुंडा दिलाय माझ्या बापाने तेव्हा नाही म्हणले नका देऊ
हा, ते काय गेला का काय जण भरलं की असं म्हणलं तर आपलं कुलूप बसून टाकीन सगळी
कुलूप बसवून टाकीन हा आता बोला ना आईकडूनच तुम्ही बिलाय दोन तोंडे मांडुळे एक माझ्यापाशी बोलत आणि एक आईपाशी बोलत सांगत जा की जरा आईला लोक म्हणा पचा पचा थुकते आणि ते गाऊन कशाला घातलाय
कशाला अडकलंच नाही काय बी बघते काय म्हणती
अगं पण थुकले तर आता मला म्हातारपणाला थुकू दे ना माझं काय व्हायचंय आता पण तुम्ही तर चांगलं राहणार
मग कसं मग कसं सुनाने घातल्यावर कसं अं, हे होतंय टोचतय लगेच
पण सुनाचं आणि सासू तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे का नाही तुला दिसतोय का नाही
हाय ना. मग मी तेच म्हणते फरक आहे ना म्हणूनच सासूने आता सासूला सून आली तुम्हाला मग तसंच राहावं लागतंय हा सगळं सोडून द्यावं लागतंय आता.
अगं तुला दुई दोन्ही तू तूच मांडवावानी बोलती आणि तू लोकाला ही करती
बरोबर नाही बरं
काय काय बरबट तसलं काय बरबट तरी आणलंय काय नु बाया
माहिती आहे का जा दे हे. हा
काय क- तुला नाही बाबा बोललो मी जाऊ दे घालते ना तिला बी काय आता बघ अडचण आहे म्हणल्यासारखे आपण घालतो घालते पुरी सुरेश नाद असतो काहीतरी
अरे तिने घातलं घालू दे घालण्याचा काही विषयच नाही पण कवा घाला कुठं कधीतरी का कुठं चाललं की सोंगावंती वही वही चालत
हा मग कळलं पाहिजे हिला का बाई उठलं की काही बी घालून चालायचं म्हणलं
तुम्ही तर का बसा यो बाबा तर लय दोन तोंड मांडुळे हा काय झालं मग घातलं म्हणून तुम्हाला कळतं का कधी घालावं कधी नाही आपलं म्हातारपण आहे कसं राहावं माणसाने कसं नाही
बाबा अगं बाबा बोलण्याची आहे का तुम्हाला हे आई बापाचं वळण आहे का काय बोलणार नवऱ्याला काय बोलते त्याचं आहे का काय
हे असलं काय
काय झालं मग काय म्हणलं मी मग काय बाई आहे का
काय काय बाबा हा, बाबा म्हणतात का तुमची तुझी मम्मी तशीच म्हणते का तुझ्या पप्पाला
तशीच म्हणते काय
बाबा
नाही नाही आईचे लय नाटक झाली तर काही लागली बोलायला हे बरोबर नाही नी.
हा.
अग
काय नाटक
मग तुम्ही दोघाला
ते किती केलं तरी नवरा आहे नवरा नवऱ्याला कसं बोलायचं काय आहे काय त्याची पद्धत असावं
मग मी म्हणलं आहे कोण दुसरा आहे?
अगं मी एक ऐकून घेतो म्हणून दुसऱ्या एखाद्या
थोडीफार
नवऱ्याने बी तसंच बायकोला सांभाळायला लागतंय तेव्हा बी बायको तशी नीट तर सांभाळते नवऱ्याला हा काय करतो ते?
हा काय करतो ते आलं की तुला बादा बादा मारीतच सुटतो काय त्याने तर एवढं केलंय.
मारत सुटतो का नाही तर कधी बोलायची नीट बोलायची पद्धत माहितीये का तुम्हाला हा.
आता कसं बोलायचं मला काय कळच ना कवाईला बोलायचं कळायचं मला काय कळच ना धोरण
हा त्याने तर अं, केलं ग बाई
कधी करायचं म्हणजे तुम्हाला नीट राहायचं कळतं का आधी हा?
आम्ही काय उड्या हाणायला लागतो का काय मला काय
पर काम करू करू मारायला लागले ना मला
मग आता काम हिला नाही तर काय गावातली माणसं करतील का मला काय कळच नाही.
गावातली माणसं
ना आता असं करायचं तू काहीच काम करीत जाऊ नको आम्ही दोघं मग तो तो काम करीन बाहेरलं झाड आण जुड आण शेण शिनकूड आणि मी घरातला स्वयंपाक पाणी करीन आणि मग तुला आयत ताट नेऊन मोर मांडूत का की तुझ्या बापाने हुंडा दिला नाही हा
करसान ना तुम्ही? हा करसान तुम्ही हा वाट बघा तुम्ही करणार आहे इथला तांब्या तिथं करायला तुमच्या जीवावर येत आहे आणि म्हणा की स्वयंपाक काय?
आता मग अगं पण तुला बोलायचं नेमकं कसं क- कसं बोलायचं आम्ही असं बोललं तुला तुला वाकडच लागतंय तसं बोललं तुला वाकडच लागतंय नुसती माणसाला अशी फ- गोल फिरू फिरू घेती.
कसं बोलायचं म्हणजे? तुम्ही वाकडं तुम्ही वाकडच बोलता म्हणून समजलं का वाकडच बोलता ना म्हणून मला वाकडं लागतंय मला काय डोक्यात नाही झालेल्या.
मग तुला कसं वाटत तर तसं वाटू दे गड्या आम्हाला नको सांगी आपण हिचं टेन्शनच घ्यायचं नको आणि हिच्या नादाला बी लागायचं
हा.
काय विषयच नको आपण तर बोलणं सोडून दिलं हे आपल्या तर
नको
मीच टेन्शन देत नाही तुम्हाला नाही तर मी टेन्शन दिलं ना मग तुम्हाला कळन कसं टेन्शन असतंय ते
मग आता अजून कसं
आ- आपल्या
हा.
द्यायचं टेन्शन अजून बी आहे काय राहिलेली उर बाकी आहे का काय
काय जीवर बाकी काय आले आपल्या दोघालाही दापा ठेवायला लागले अवघड झालं हे.
काय तुम्हाला तुमच्या दोघांना दापात ठेवलंय हो?
मग काय तर.
हा?
त्याला बी बात बोलू देत नाही कोण कोण आलं तर कवा त्याला तांब भरून पाणी द्यायचे आहे का माहिती हा?
म्हणलं कवा कळायचे न काय नाही उगाच आपलं
पण हा भांडायचं आहे तेवढं ल- आहे.
आता ते हाताने पहिल्या पहिल्यापासूनच हाताने घेऊन करतय खातय म्हणल्यावर
नाही नाही.
बघ बघ पद्धत बघ की
त्याला काय तवा? हा
तेवढं कळत तेवढं मात्र कळत आला इकून तिकून का हा कोणी धावायचं कळत तेवढं बाकी नाही
हा
करतय खातय बघ ही बोलण्याची
कळत
मग नाही
पद्धत
हा
करीत का आता आई आई होती तेव्हा करत होता मग काय झालं बायको पुढे थोडं केलं तर काय बिघडलं वय
हा मग मी तर म्हणते ना तुझं फक्त धुणं धुवायचंच राहू दे आता धुणं धुत म्हणजे मग तुझे समाधान होईल.
एवढी नाही मी
तिला बोलण्यात अर्थ नाही काही तिच्या नादाला तो डोक्यालाच लागू नको तो तू काम बघ बरं जातो उगाच डोक्याला किरकिर काय म्हणते तसं उठलं ते रोज तसलंच जा काम
काय अर्थ नाही तुम्हाला लय बोलण्यात अर्थ आहे का काय काम बघ
हा गुराला बघ ना आता किती दहा साडे दहा अकरा वाजल्या तरी त्यांना अं, कुठं बांधले नाही तर
कर
मग तुम्हाला काय होतंय
ते शेण काढ मी
कशाला
ते काम माझे आहेत का
करते हा? बर का मी चाहते खुरपून घेत तेवढं राहिलेलं उलसक घ्या आवरून पाटापाटा.
हा. कशाला चिडा
आता लय गोड वाटन आई पुढं बायकोला बोलल्यावर आई आहे का नाही असं तरी कसं दोन तोंडी मांडुळ्यावानी बोलता हा
अरे तुझ्यावरच प्रे- तिच्या देखत म्हणावं लागतंय तुझ्यावरच प्रेम आहे का मग तसं करलीस मला काय
माझ्याच प्रेम आहे कळतंय ना तुमचं प्रेम दिसत आहे आई पुढं कुठं जातंय प्रेम तुमचं आ मांजर होऊन बसता मग आईच्या ताटा खालचं काय बोलायला लागतं आई द्याकत
शेण काढत होते ते नको येडं करू मी आलो गावात कर का मी आलो गावातून
तुम्ही परत मला बोलाच तुम्हाला सांगते मी आणि तुम्ही मग हा हा तिच्या देखता बोलायला लागतंय तसला नेबळापाना ही खराटा बी भिजला हं नसते करत.
तुला कसं बोलावं का उगा तिच्या देखत बोलावं लागतंय मला.